पिंपरी चिंचवड शहरातील कचरा कुंडीतील दैनंदिन कचरा व्यवस्थापन आरोग्य अधिकारी यांच्याशी आर्थिक हितसंबंध प्रस्थापित करून लुटमार करणाऱ्या एस जे इनव्हायरो कंपनीवर आयुक्त कारवाई करतील का? लोकसेवक युवराज दाखले यांची मागणी. पिंपरी चिंचवड शहरामध्ये कचऱ्यामुळे रोगराई पसरू नये म्हणून दैनंदिन कचरा व्यवस्थापन करण्यासाठी एस जे इनव्हायरो या कंपनीला करोडो रुपयांचा ठेका देण्यात आलेला आहे. परंतु ही कंपनी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील आरोग्य अधिकारी यांच्याशी आर्थिक हितसंबंध प्रस्थापित करून सर्वसामान्य नागरिकांच्या कररूपी मिळणाऱ्या पैशांची उधळपट्टी करीत असल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या ग प्रभाग अंतर्गत रहाटणी काळेवाडी परिसरामध्ये वरील कंपनीचे कामगार कचरा व्यवस्थापन करत असताना गाडीत मातीचे ढीग ढिगाऱ्यामध्ये माती भरून त्यांचं चुकीच्या पद्धतीने वजन वाढवून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या तिजोरीवरती आरोग्य अधिकारी यांना हाताशी धरून दरोडा टाकण्याचं काम ही कंपनी करत आहे. महानगरपालिकेचे आयुक्त आदरणीय शेखर सिंह साहेबांना संबंधित कंपनी व अधिकारी यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी शिवशाही व्यापारी संघ या राज्यातील संघटनेच्या वतीने केली आहे. अन्यथा सर्वसामान्य जनतेला लोकहितासाठी सोबत घेऊन जन आंदोलन उभारण्याचा इशारा लोकसेवक श्री युवराज दाखले यांनी दिलेला आहे.
परत सांग.
कचरा वगैरे मिक्स होतो ते त्या
किती पाट्या मुरुम टाकला?
मुरुम नाही सर, कचरा सगळं होतं ते काय तर तो करून चार पाच पाट
माती किती होती? माती किती पाट्या टाकल्या?
चार पाच फाटे होते सर.
कुणाचं कॉन्ट्रॅक्ट आहे?
ये ये जे
एजीचं कॉन्ट्रॅक्ट आहे ना? किती दिवसापासून माती टाकताय तुम्ही?
नाही साहेब, गेले नाही आता, एक कोणती गेले म्हणून एवढंच, नाही तर कचराच घेत जातो.
अरे किती कचरा भरला, काय भरला, सगळं मला माहिती आहे यातलं. काय
आता तुम्हीच पाहना, मातीचा ढिगारा हा भरून चाललेला आहे आणि एकीकडे हे कामगार थोडासा कचरा भरल्याचा देखावा करत आहेत. बाजूला तर मातीचा ढिगारा भरलेला आहे दिसून येत आहे.
काय बोलला? माती किती पाट्या टाकल्या?
चार पाच फाटे होते सर.
कुणाचं कॉन्ट्रॅक्ट आहे?
ये ये जे
एजीचं कॉन्ट्रॅक्ट आहे ना? किती दिवसापासून माती टाकताय तुम्ही?
नाही साहेब, गेले नाही आता, एक कोणती गेले म्हणून एवढंच, नाही तर कचराच घेत जातो.
MAJHA INDIA NEWS, Rahatni, Pimpri Chinchwad महानगरपालिका.